मुसळधार पावसाने महागाव तालुक्यात कहर, 4 शिक्षकांचा थरारक बचाव. तहसीलदार अभय मस्के यांनी अनेक गावांना भेटी देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. महागाव तालुक्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हिंगणी येथील पुलावरून जाताना 4 शिक्षकांसह एक चारचाकी वाहन पुराच्या पाण्यात अडकले होते. घटनेची माहिती मिळताच महागावचे तहसीलदार अभय मस्के यांनी प्रशासनाला सूचना देत तात्काळ धाव घेतली व जेसीबीच्या साहाय्याने शर्थीचे प्रयत्न करून चौघांना सुखरूप बाहेर काढले. या थरारक बचावामुळे उपस्थित नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मुडाणा गावात नॅशनल हायवेच्या चुकीच्या नियोजनामुळे 10 ते 15 घरात पाणी शिरले. अरुंद नाले आणि चुकीच्या पद्धतीने केलेल्या सर्व्हिस रोडमुळे रस्त्यावरील पाणी थेट घरात घुसले. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तहसीलदार अभय मस्के यांनी मुडाणा येथे भेट देऊन नुकसानग्रस्तांची पाहणी केली, तसेच नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची व्यवस्था केली. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यात शेतीसह काही घरांचे नुकसान झाल्याचं समोर आले आहे. यावेळी तहसीलदार अभय मस्के, मंडळ अधिकारी राम पंडित, सचिन फटाले, तलाठी बोईनवाड, दीपक दिवेकर, कोतवाल शंकर चव्हाण व सदानंद जराड यांनी अनेक गावांना भेटी देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. CT India News साठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे, महागाव.
हा घ्या.
महागाव तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी त्यांनी आमचे तळमळीने या ठिकाणी अगदी काही कालावधीमध्ये त्यांच्या सहाय्याने पोलीस पाटील यांनी त्यांना संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला बाहेर काढण्यासाठी जेसीबीची मदत दिलेली आहे.
त्यांचे माणसं पाठवून
तरी सर्व प्रशासनाचे व नेहरू नगरवासियांचे खूप खूप धन्यवाद.